रायगडच्या पालकमंत्रिपदावर दावा करणाऱ्या शिवसेनेच्या पदरी घोर निराशा आलेली आहे. पालकमंत्रीपद जाहीर केलं नसलं तरी रायगडच्या ध्वजारोहणाचा यंदाचा मान आदिती तटकरे यांना मिळालेला आहे. सिनियरिटीप्रमाणे रायगडचं पालकमंत्रीपद आणि ध्वजारोहणाचा मान आपल्याला मिळावा असा दावा भरत गोगावले यांनी केलेला होता. शिवसेनेच्या या मागणीला Mahayuti च्या श्रेष्ठींनी केराची टोपली दाखवल्याची चर्चा सुरू झाली आहे. दिल्लीतल्या बैठकीमध्ये पालकमंत्रीपदाचा वाद सुटला असावा असा दावा करण्यात आलेला होता. मात्र ज्या अर्थी आदिती तटकरेंना ध्वजारोहणाचा मान देण्यात आलेला आहे त्या अर्थी पालकमंत्रीपद सुद्धा तटकरेंनाच मिळणार का अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
ही झेंडावंदनासाठीची यादी आहे आणि आजही मी रायगडच्या विषयावर ठाम आहे की पालकमंत्री करत असताना आमच्या भरतशेठ गोगावलेंचा विचार झाला पाहिजे आणि नाशिकचा विचार करत असताना दादासाहेब भुसेंचा झाला पाहिजे. आजही मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे. परंतु याचे सगळे निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतात. मी मांडलेलं मत एक माझं सहकारी म्हणून मांडलेलं मत आहे आणि आजची यादी जी आहे ही पालकमंत्र्यांची यादी नसून raigad आणि नाशिकची यादी ध्वजवंदनासाठी कुठच्या मंत्र्याला नेमलेला आहे त्या मंत्री महोदयांची ती यादी आहे.